नमस्कार, माझं नाव चैतन्य घोडे. मी प्रभाकर भैय्याजी घोडे ज्वेलर्सचा संचालक आहे आणि आपले दुकान बारा वर्षापासून चांगले सुरू आहे. आपण नवीन नवीन कस्टमर जुळत गेले आपल्याशी आणि आपण असाच धंदा वाढवत गेलो. आपले शोरूम पहिले पाचशे स्क्वेअर फुटाचे होते, आता ते पंधराशे स्क्वेअर फुटाचे झाले आहे. आपल्याला कस्टमर्सचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. येणाऱ्या या अक्षय तृतीयाला तीस तारखेला अ, भरपूरसे कस्टमरांनी ऑर्डर पहिलेच केलेला आहे. अ, सर, आपल्याकडे आपण दरवर्षी नवीन नवीन ऑफर्स काढत जातो कस्टमरला अ, सोयी ऑफर्स देण्याकरता. त्याच्यात अ, यावर्षी आम्ही असं केलेलं आहे, अ, आम्ही काही काही प्रोडक्ट्सवर आमच्या हंड्रेड पर्सेंट मेकिंग ऑफ, काही प्रोडक्ट्सवर थर्टी पर्सेंट ऑफ, काही काही प्रोडक्टवर ट्वेंटी पर्सेंट ऑफ, अशा वेगवेगळ्या प्रोडक्ट्सवर आपण ऑफर ठेवलेले आहे. बेसिकली मोस्टली हॉलमार्क गोल्ड ज्वेलरीवर ट्वेंटी कॅरेट, ट्वेंटी टू कॅरेट्सच्या.
हे पण लोकांमध्ये
बिलकुल. ते आतापासूनच नाही तर भरपूर पहिलेपासून त्याच्यावर विश्वास आहे. सोनं आता तुम्ही पाहाल तर दोन हजार रुपये उतरते तर पाच हजार रुपये वाढते. त्याची चाल अशीच आहे, कमी कमी दोन हजार रुपये येते आणि पाच हजार रुपये वाढते. याच्यात अ, जर तुम्ही मागच्या वर्षी इन्व्हेस्ट केलं असतं गोल्डमध्ये, मागच्या वर्षी भाव पंचावन्न साठ हजारच्या दरम्यान होता, तो आता नव्याण्णव हजार टॉप गेलेला आहे. आता सध्या भाव चालू आहे पंच्याण्णव हजार. तर तुम्ही जर रिटर्न्स पाहिले तर रिटर्न्स तुमचे अ, जवळजवळ पंचेचाळीस ते चाळीस टक्के, चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याच्या मध्ये येतात. अशी कोणतीच ॲसेट नाही आहे जिने एवढे रिटर्न दिले असेल. तर विश्वास तर आहे म्हणून सोनं आहे.
हॉलमार्क म्हणजे काय? ते हॉलमार्क आपण नेमकं त्याच्या बाबतीत काय?
हॉलमार्क म्हणजे त्याचं शुद्धतेचं प्रमाण राहते. त्याच्यावर गव्हर्नमेंटच्या, म्हणजे गव्हर्नमेंट एजन्सीज त्याला काय म्हणतात, सर्टिफाय करतात बेसिकली. म्हणजे कोणत्या शुद्धतेचं आपण सोनं आपण कस्टमरला आपल्या देतो, अठरा कॅरेटचं, बावीस कॅरेटचं. काही काही लोक असे करतात, अठरा कॅरेटचं देऊन बावीस कॅरेटचं आहे म्हणतात. तर याच्या कस्टमरच्या प्रोटेक्शन करता अ, असं म्हणू शकतो की हे हॉलमार्क गव्हर्नमेंटनी काढलेलं आणि हे चांगलं आहे. याच्यामुळे कस्टमरचा आमच्यावर विश्वास ब बरोबर येतो आणि आम्हालाही देताना काही प्रॉब्लेम येत नाही.
मेकिंग चार्जेसच्या कस्टमर तुम्ही बुकिंग असतो आपण शोरूमला मेकिंग चार्जेस, तर मेकिंग चार्जेसच्या बाबतीत काय?
अच्छा, हो हो. तुम्ही आपलं बेसिक पाहिलं गोल्ड, फक्त चोवीस कॅरेटचं गोल्ड पाहिलं आपण, तर आपल्याला जे भाव आपण पाहतो बेसिक ते ट्वेंटी फोर कॅरेटचे राहतात. आपल्याला दागिना करायचा राहिला तर त्याच्यामध्ये भरपूर लोक इन्व्हॉल्व राहतात. डाई कटिंगवाले, स्टार काढणारा, फिनिशिंगवाला, स्टोनवाला, यांच्या सगळ्यांना आपल्याला मजुरी द्यावी लागते. तुम्ही साधा शर्ट पीस घेतला, तुम्ही टेलरला पैसे देता त्याचे, टेलरिंगचे. बेसिक सेम सेम गोल्ड ज्वेलरीमध्ये तसंच आहे. तर तुम्ही मेकिंग चार्जेस हे कसं, तुम्ही काम जसं राहील तसंच मेकिंग चार्जेस आपण चार्ज करतो. आणि या आपल्याकडे सगळे प्रकारचे राशीरत्न तुम्हाला मिळून जाईल. हि हिरा, पन्ना, मोती, माणिक सगळेच अवेलेबल असतात. आणि याच्यात भरपूर तुम्हाला जशा रेंज पाहिजे तशा रेंज अवेलेबल मिळून जाईल. याचा आम्ही पूर्ण सर्टिफाय करून देतो सर, सगळं सर्टिफिकेशन सोबतच देतो. आपल्याकडे सुवर्ण बचत लक्ष्मी योजना म्हणून आपण एक योजना चालवतो. याच्यामध्ये कस्टमर आम्हाला काही रक्कम आमच्याकडे जमा करतात आणि त्याच्यात आम्ही त्यांना एक किस्त आमच्याकडनं आम्ही त्यांना ॲज अ व्याज किंवा तुम्ही बोनस असं म्हणू शकता आणि त्याच्यात ते दागिने घेऊन जाऊ शकतात हॉलमार्कवाले कोणतेही. तर हे आमच्याकडे दहा वर्षापासून सुरळीत चांगल्याने सुरू आहे आणि भरपूर लोक याचा लाभ घेतात. येणाऱ्या या तीस तारखेच्या अक्षय तृतीयासाठी प्रभाकर भैय्याजी घोडे ज्वेलर्सकडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि नक्की ऑफर्सचा बिलकुल लाभ घ्यावा या अक्षय तृतीयाला. प्रभाकर भैय्याजी घोडे ज्वेलर्स हे काटोल मार्केटमध्ये आहे आणि आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपला मोबाईल नंबर आहे double seven double four double zero five three six eight आणि तुम्ही व्हॉट्सॲपवरही कॉन्टॅक्ट करू शकता.